पवित्र पोर्टलमार्फत अभियोग्य परीक्षेद्वारे शिक्षक झालेल्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आणखी किती परीक्षा घेणार शिक्षकांच्या, कोमात जातील होते, कौशल्य चाचणी भावी शिक्षकांचा विरोध. बघूया आजची बातमी सविस्तररित्या मित्रांनो. कौशल्य चाचणीला भावी शिक्षकांचा विरोध, किती परीक्षा घ्यायच्या, उमेदवारांकडून रोष व्यक्त. राज्यातील शाळांमध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाकडून सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळांवर नियुक्त मिळालेल्या शिक्षण सेवकांची कौशल्य चाचणी घेण्याबाबत विचार सुरू आहे. मात्र त्यास नवनियुक्त उमेदवारांकडून विरोध होण्यास सुरुवात झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच जिल्हा परिषद शाळांमध्ये सामान्य कुटुंबातील पाल्यांना इंग्रजी माध्यमातून दर्जेदार शिक्षण मिळावे या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक कौशल्य चाचणीतून मिळावेत या हेतूने या परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध पत्रकाद्वारे स्पष्टता दिली होती. तसेच त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रमसुद्धा नोंदवलेले आहेत. बघा मित्रांनो, इंग्रजी माध्यमांच्याच उमेदवारांची परीक्षा. बघा, राज्यात सेमी इंग्रजी माध्यमाच्या पवित्र पोर्टलमार्फत पहिल्या टप्प्यात शिफारस झालेल्या 1288 उमेदवारांची कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे. मात्र शासन स्तरावर साधारण व्यक्ती संदर्भात काय कार्यवाही करावी या संदर्भात अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच शिक्षण आयुक्तालयाकडून अधिकृत माहिती दिली जाईल असे स्पष्ट सांगण्यात आले. बघा मित्रांनो, D.Ed, TET, tet नंतर आता कौशल्य चाचणी. उमेदवारांनी इंग्रजी माध्यमातून शिक्षण D.Ed पदविका घेतली, तसेच त्यानंतर TET, tet परीक्षा उत्तीर्ण झाले. इंग्रजी विषयाच्या अनुषंगाने अभ्यासक्रम विचारण्यात आले होते, त्यानुसार त्यांनी चाचण्या या परीक्षा दिलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, आतापर्यंत त्यांनी TET, CTET अशा परीक्षा पास होऊन पुन्हा अजून कायम होण्यासाठी परीक्षा द्यावी लागणार, याच्यासाठी सदर शिक्षकांचा त्यास पूर्णतः विरोध आहे. म्हणजेच मित्रांनो, एवढ्या परीक्षा MPSC मार्फत जे उमेदवार अधिकारी पदावर जातात त्यांच्यासुद्धा घेतल्या जात नाही. त्याच्यामुळे साहजिक या कौशल्य चाचणीला भावी शिक्षकांचा सर्वत्र विरोध होत आहे. धन्यवाद मित्रांनो.